नागरिकांनो, आता तरी जागे व्हा. गेली काही दिवस झाले पाण्याचे नियोजन पूर्णपणे कोलमडून गेले. मात्र एकाही लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षाने, कोणत्याही संघटनेने, सामाजिक बांधव आणि ज्यांना आगामी निवडणूक लढवून नगरसेवक व्हायचंय असे देखील आवाज उठवताना दिसले नाहीत. नागरिक देखील हे लक्षात ठेवूनच मतदान करणार आहेत. दुहेरी पाईपलाईनचे काम पूर्ण झाल्यानंतर जसं काही जनतेवर उपकार केले असे समजून करून दाखवले, पण भर उन्हाळ्यात सुद्धा नागरिकांना महिन्यातून फक्त 4 दिवस पाणी मिळाले, ते पण अपुरे. लोकसभा संपली, विधानसभा जिंकले, पक्षांना व नेत्यांना आणि इच्छुक नगरसेवकांना वेध लागतील ते महापालिकेचे. आपलं काय, मूलभूत सुविधा जाऊ द्या, साधं पिण्यासाठी पाणी नाही. नागरिकांच्या संयम आणि सहनशीलतेला सलाम. पिण्याचे पाणी मुबलक असताना देखील 7 दिवसानंतरही येत नाही तरी नागरिक गप्प. पेट्रोल, भाजी जरा काही महाग झाले तर महागाईच्या नावाने शंख मारतो. मात्र वर्षातून 50 ते 60 दिवसच पाणी मिळते, मात्र वर्षांची पाणीपट्टी गप्प भरतो. उन्हाळा असो की पावसाळा, नागरिकांना नेहमीच पाणी टंचाईला तोंड द्यावे लागते. यामुळे व्यावसायिक दराने पाणी खरेदी करावी लागते. मनपाचे टँकर असले तरी चहा पाण्याच्या नावाखाली 500 ते 700 रुपये घेत असल्याचे नागरिक सांगतात. पाणी पुरवठ्याची जबाबदारी मनपाकडे आहे. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावे लागते. लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत पाणीपट्टी याविषयी गांभीर्याने दखल घेतलेली नाही. परंतु नियमित पाणीपट्टी भरूनही पुरेसे पाणी मिळत नसल्याने येथील नागरिक मेटाकुटीला आले आहे. संपूर्ण जुळे सोलापूर भागामध्ये 6 ते 7 दिवसानंतर पाणी येते, ते सुद्धा फार कमी वेळ राहते. नागरिक वर्षांची पाणीपट्टी भरतात, मात्र त्या प्रमाणात पुरेसे पाणी मिळत नाही. संपूर्ण वर्षांची पाणीपट्टी लादून जनसामान्यांची फसवणूक केली जात आहे. तरी जितके दिवस पाणी तेवढीच पाणीपट्टी आकारण्यात यावी.